रिपोर्ट
नमस्कार मित्रांनो Rutuja Wakchaure ब्लॉग्स या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काय कुजबुजाय चालू आहे बघा.
सांगू राहिले मम्मींना जे अं, काय बनवणार आहे जेवायला?
बघा.
जेवायला बनवू आता एवढं भारी.
हा तुम्ही सगळे म्हणत होते ना आदित्य भाऊजी ब्लॉग्स मध्ये दिसत नाही तुमच्या आणि आदित्य भाऊजीचे काय भांडण आहेत का? सांगा हो तुमचं आणि काय माझं भांडण आहे का?
भांडण
हा मग लय मोठं भांडण.
हो लय भांडण.
मिटलेलं का नाही का अजून आहे?
ही बाई मला लय कुच
नाही भांडणचं नाही.
हा
अ, माझ्या व्लॉग मध्ये दिसलेले नाहीत ना भाऊजी प्रत्येक व्लॉग मध्ये.
हा हा.
त्याच्यामुळं विचारतात का आदित्यचं आणि तुझं काय भांडण आहे का? आदित्य तुझ्या व्हिडिओ मध्ये दिसत नाही.
मग गाणं
ही बाई लय कुचकी आहे. मला घेत नाही म्हणून मी येतच नाही म्हणून भांडण
बाबू मम्मी डायरेक्ट कुचक केलं मला बघितलं का? कुचके आहे मम्मी.
बरोबर बोलला तो.
अरे कोणच नाही बर का. मम्मी मी कुचके
नाही. नाही ना. अहो नाही मी हिच्याशी खेळत होते म्हणून मला लक्ष नाही गेलं.
कुचके मी.
हा आता स्वतः तोंडाने बोलतो तर कुचकी आहे.
नाही होत आई.
ठीक आहे ना ठीक आहे. असं करणार ना.
नाही हो मी कामावर असतो ना. मी कामावर असतो ना म्हणून मी हे यांचे काढून घेते व्हिडिओ आणि मी कामावर असताना आज सुट्टी आहे.
आम्ही अ, म्हणजे कसं असतं भाऊजी रोज म्हणजे सकाळी जाते ते डायरेक्ट संध्याकाळीच येत्या घरी. आणि संध्याकाळी असं मी जास्त करून व्लॉग काढलेला नाही दिवसाचाच काढलेला आहे ना व्लॉग.
हा?
कारण की तुम्हाला टाइम त्यांचा वेगळा असतो ना सोडायचा.
आता तुम्हाला सांगते त्या दिवशी पण मी बाजारला गेले होते तुम्हाला सांगते कोणी माझा व्हिडिओ काढला का?
आठ नऊ वाजता.
आज पण मी बाजारला गेले कोणी माझा व्हिडिओ काढला का? नाही.
हे काय काढला?
आमच्या मम्मी अतिशय थकून आलेल्या आहेत बाजारातून. एवढा असा बाजार आणलेला आहे मम्मीने.
आणि आणल्या आणल्या नाही काढता आला कारण लाइट गेली नव्हती का?
आणल्या हा अ बघा लाइट गेलेलीच प्रूफ दाखवतो मी.
हा तेव्हा लाईट
अ बघा एवढी मेणबत्ती जळलेले इथली
या मेणबत्ती.
तेवढी एकच सगळ्या
एवढी जळलेले
हा वरती
घरात.
आणि
वरती वर वरती जा वरती. हा.
ओ ताई! वरती दाखवायला चालल्या का?
हो का इथं एवढी जळलेली. मी जाईन का वरती जाईन? इथं जिन्यातले दाखवत होते.
तरी पण गेलेत ना
लाइट गेली होती हे सांगायचंय मला.
लाईट गेल्या होत्या.
आणि ऐका ना मग मला काय सांगायचं होतं? हा आज मम्मीनी पाणीपुरी आणली होती. अं, किती प्लेट आणलेली? दहा प्लेट.
हो?
दहा प्लेट नाही पाच प्लेट पाणीपुरी आणली होती.
दहा प्लेट.
पाच प्लेट आणि याला खायला बोलवलं तर हा आलाच नाही.
म्हणजे तुम्ही अं, खा मी असा फुसका माल नाही खात.
बाबा फुसका भरेल मार खात्या भाऊजी.
असं. भरले ना आता भाऊ.
हा चायनीज नूडल्स.
मुंग्या नाचत्या भाऊजी.
मीच मुंग्या झालोय आता.
हस ना जोरात.
भाऊजी.
हस.
साधं बता
ही बघा ही बघा. आम्ही पाणीपुरी खात होतो ना. भाऊजी तुमचा फोन वाजतोय.
वाजू दे.
वाजू दे वाजू दे.
अरे वा.
आज पहिल्यांदा म्हणलं वाजू दे.
पेढे वाटा पेढे.
आज पहिल्यांदा म्हणलेले तू वाजू दे नाही तर आतापर्यंत.
तो फोन का वाजवतोय मला माहिती आहे म्हणून मी शांत बसलो.
हा का?
आज पहिल्यांदा खरंच. चला आज गोड बनवूया काहीतरी.
आज पहिल्यांदा म्हणले अं, वाजू दे नाहीतर हा फोन वाजतोय माझा लगेच पळत गेले असते.
हो. आज घर
मी ना आता येता येताना खूप अंधार होता येताना. लाईटी गेल्या ना तिथं पडले असते मी अचानक.
हा. हा मम्मी.
म्हणून जरा शांत झाले असे धडधड झाली ना माझ्या जीवाची.
गेलेच.
पळाले बघा कसे.
अगोदर म्हणले नाही करून आणि नंतर पळाले.
व्हिडिओ चालू आहे म्हणून म्हणले ते.
हा. नाही उद्या कळल ना व्हिडिओ मध्ये म्हणून पळाले आता.
आ. बाबू.
वाजू दे म्हंटले ना.
आ. तर मम्मीनी बघा केवढं केवढं बाजार आणलाय. ब्रेड आणले साबण आणले परत ना.
हम्म.
हे.
नूडल्स बनवायचे.
Dark soya sauce red chilli sauce green chilli sauce आणि ग्रीन चिली सॉस आणि हा पण रेड चिली सॉस आहे.
आणि काय? भाजीपाला आणलेला आहे मम्मीनी. आणि हे आम्हाला लागतं ना.
हा.
भाऊजींना ते आवडतं आम्हाला आवडतं.
आम्ही मधून मधून बनवतो अधून मधून.
पास्ता वगैरे.
हे चिली फ्लेक्स आहे आणि पेरी पेरी. आणि हा भाजीपाला आणलाय करडई को मेथी मेथीच म्हणते.
आणि तिकडं भाजीपाला. कोथंबीर आणि हे कांदापात आणि कांदे.
हा कांदापात.
अजून काय आणलं बरं?
आणि हे आणलं नाही का?
फ्लॉवर आणला. ते मोठं बोर आहे.
हे मला टमाटे वाटलेले कच्चे वाले पहिले. नंतर ना ताईंनी सांगितलं.
नाही मम्मीला मी खूप दिवसापूर्वी म्हंटल होतं मम्मी इथं मोठे बोर भेटत नाही का? मग मम्मी म्हंटल्या का भेटत्या ना. मग त्यांना आज आठवलं असं अचानक.
कधी कधी मी सांगू का मकर संक्रांतीच्या टायमाला?
हा बरोबर बरोबर. मकर संक्रांतीच्या वेळेसच म्हंटल होतं मी. मोठे बोर.
हा काय म्हणते?
त्या दिवशीच मला पण आठवलं तर डोक्यावर हात मारला. मग त्या पद्धतीने मम्मीनी बोरं आणलेले आहेत आणि मम्मींना चांगलं आठवणीत राहतं. मग कधी ना कधी घेऊन येत्या मम्मी. आणि असंच मम्मीला एकदा फणस पण मम्मीनी मला आणलं होतं.
हम्म.
फणस?
ना मम्मी?
हिला फणस खायचं होतं खूप दिवसाची खूप खूप जरा इच्छा होती.
पळालं.
आणि तिला आहे ना तेव्हा दिवस गेले होते. दिवस गेले होते म्हणजे तीन महिने होत आले होते. तर मग मी फणस आणलं. मला काय माहिती फणसाने काय होतं काय नाही.
बरोबर.
नो दिमागात कधी बसलंच नाही आपण.
म्हणजे काय झालं होतं मी सांगते तुम्हाला. मी इथं म्हणजे संगमनेरमध्ये आल्यापासून मला फणस खायचं होतं. म्हणजे आमच्या गावाकडं भरपूर फणस पिकतं. मग मला फणस खायची लई दिवसाची इच्छा होती. आणि मम्मीला म्हटलं मम्मी संगमनेरमध्ये फणस नाही भेटत. मम्मी म्हटल्या मला दिसला ना मग मी एकदा आनंद तुझ्यासाठी.
हम्म.
आणि मग मम्मीला अचानक दिसला तो फणस आणि ऋतूसाठी आणला अर्धा किलो ऋतूनी अर्धाच्या अर्धा किलो खाल्ला.
सगळं खाऊन बसला.
आणि काय बरं अजून एकदा काहीतरी झालं होतं.
तुम पर मर
पेर फुटणार आहे आता ते. सॉरी
तुम पर मरता हूँ म्हणे गाणं म्हणत आले तुम पर मरता हूँ.
भाऊजी काय केलं तिला तुम्ही?
धर
तुम्हाला खरं सांगू का? आदित्यला आहे ना आवडत नाही अं, बनेलवरती. त्याच्यामुळे तर मी टी शर्ट घातलं. आणि तुम्हाला सांगते
ओ
धर
मला तीन मुलं आहे. दोन मुलांचे लग्न झालेले.
धर
एक मुलाचं लग्न व्हायचं बाकी आहे अजून.
ए!
आणि ते महाशय म्हणजे हे ज्यांचं
आणि हा बघा हा सगळ्यात लहान मुलगा आहे.
मम्मी सांगा ना यार लय वैताग देत्या. बघा.
हा सगळ्यात लहान मुलगा आहे माझा. कारण की ऋतूच्या चॅनलवरती तुम्ही कमेंट केली होती.
हा का?
हम्म.
हा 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 बरोबर मला आता आठवलं.
हम्म, हे का हे काळे पॅन्टीवाले.
आणि मला ऋतूनीच वाचून सांगितलेलं आहे.
काय झालं? भाऊजी कॅमेरा मम्मी सांगा ना.
ऋतूनीच वाचून सांगितलंय तर ऋतू मला म्हणते हा का? हम्म.
हम्म.
कोणी वाचून सांगितलं?
हा मी सकाळी वाचल्या होत्या कमेंट्स.
हम्म.
माझ्या एवढं लक्षात नाही राहिलं.
भाऊजी प्यायचं का?
त्याच्यामुळं हो बघा कसे करू राहिले त्या पिवडीला.
भाऊजी बघा ते कसे करू राहिले.
मम्मी बघा ना.
गस गस गस
आणि पिऊने आज लय त्रास दिला होता. चिबूक काट्यामध्ये गेली होती पिऊ. मोकार तोंडाला काटे बिटे लावून आली होती.
आणि लय घाण झाली होती बाबू.
आणि तिच्यामुळं माझ्या हे पायाला लागलंय बघा इथं. लय लागलं होतं ना मम्मी. किती
हम्म.
किती घाण होऊन पण आली.
जोरात पैंजण रुतलं माझं.
चल पिऊ.
तिला धुतली.
चल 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 पिऊ, चल चल पिऊ, चल
मग मम्मी भूमीने स्टिकर काढला.
लय त्रास देते ते पिऊ लय त्रास देते.
चल पिऊ हिला असं गोडीत घ्यायचं
हम्म.
हा ना अं,
थांब येते चल पिऊ
गोडीत काय त्या दिवशी तुम्हाला सकाळी हे काढायला लावायला पाहिजे नव्हतं चिबूक काट गोडीत गोडीत कळलं असतं मग.
पिवडे
हा ना गोडी कळन मग गोडी मधाची चाकली.
पिवडे चल त्या बाईला चल
रुतल.
धरीला धर
आणि अं, अं,
ही बघा पिऊ ही बघा.
घ्यायचं घ्यायचं
आज ताई
मम्मी. आज कॅमेरा फिरलाय जास्त मला काय माहीत.
जाऊ द्या काय नाही आपण दिसलो ना छान.
हा.
मी सगळ्याच काढून टाकलं बरं का.
हो राहू द्या हो
हम्म, अशा पद्धतीने.
प्यायचं का?
नाही
प्या ना थोडस चव येईल.
ही भूमी असेच करत असते.
मम्मी मला बोर खायचंय माहिती कधीच पण मला ते लई दाताला खरखर झाली मी लय पाणीपुरी खाल्ली आता.
संपले बोर
ब आ मी एकच खाल्लं होतं मम्मी.
मी अजून एक पण नाही खाल्ले मम्मी.
ते कोण ठेवलं वट्टी मध्ये
हा सॉरी.
मम्मी बरोबर वाटेल आले त्यांना एक गप घे द्यायला सांगा ते संदीप भाऊजींनी पण आजच केलं होतं त्या संत्रीच्या वेळेस.
कसं काय वाटेल आले? नाही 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 मला द्या ते ह्यांचं ह्यांचं द्या इकडं.
देणार आहे तिचं बोर तिला.
द्या ते ह्यांचे. द्या ते इकडे दे इकडे दे.
ए, यांचं काय यांचं तुझं मधीच यांचं आहे. गप्प बस.
हा मग सगळ्यांनी खाल्लं एक एक ह्यांचं.
हा जा घरी.
जरा.
मम्मी बघा कसे ह्यांचं आहे नंतर.
हे धरा ना त्याला मला नाही खायचं ना बस ना. ती बाई भांडायला लागली नाही मी खाल्लं नाही एक बस झालं.
तुम्हाला खाल्लं तुम्ही?
हा.
त्या भाऊजींना त्या दिवशी पण संत्री म्हणे तुमचं तुम्ही तुम्हाला घ्यायचं असेल तर शंभर रुपयाचं संत्र.
ओ चला मग हे दाजींच आहे मम्मी. हे दाजींच आहे ते द्या ह्यांचं आहे.
दाजी आहे का?
दाजी गेले दाजी दाजीच. दाजीला पण काही नाही.
अहो म्हणजे दाजी आल्यावर खातील ना.
दाजी येईपर्यंत कुजन ते.
भांडण झालेलं त्यांचं.
हा.
ओके ताई सॉरी.
तुला माहित नाही का?
माहिती होतं पण अं, बिचाऱ्यांना मी धीर धीर दिला होता दुपारी रडू नका ओगे.
ओके ओके ओके.
एवढे रडत होत्या ना काय सांगू तुम्हाला ताई एवढ्या रडल्या एवढ्या रडल्या ना.
म्हणून ते काय नोट्स टाकून दिल्या.
मग मी रडले.
रडल्या ना मम्मी कुठू हा नाही बघितल्या मी.
नोट्स नोट्स बघितली का? तुम साथ
टाकले का अरे वा.
रडली तू?
साथ हो.
हा मम्मी लय रडत होत्या.
अगर तुम छोड़ के काय ते आलेलं
नाही हो मम्मी. हे एवढं घाण गाणं नव्हतं लावलं.
मुझे छोड़ के तुम
एवढं नाही टाकला.
एवढं नाही लावलं.
जाओ.
हो तुम जाओ.
मला तर नाही माहिती बाबा रडलेली पण रुसून झोपेल होती माहिती मला.
बडा पछताओगे बडा पछताओगे.
डायरेक्ट ती तीन वाजता खाली आली. तीन नाही चार वाजता.
भाऊजी हे गाणं नव्हतं लावलं.
सुनिया सुनिया हे गाणं लावले.
मी सकाळी म्हणजे मला अचानक सांगितलं ना मग मला लय राग आला होता. अगोदर सांगितलं नव्हतं मला काय नाही.
हे काय हा काय प्रकार?
मग मला लय राग आला.
म्हणून तो गोडी गोडी मध्ये होते
ना मम्मी.
ऋतू ऋतू
ते जवळ घेत होता.
कोण?
ऋतू
विनून कोण?
कधी? सकाळी त्यांचं जायचं ठरलंच नव्हतं.
मग?
नंतरून तुम्ही गेल्याच्या नंतरून कितीतरी वेळाने ठरलं.
मग काय ठरवले तुम्ही आता तुम्ही पण जाणार आहे का?
मी एक खरी गोष्ट सांगते आता तुम्हाला सगळ्यांना सांगते. मी सगळीकडे ब्लॉक केलेला आहे त्यांना व्हॉट्सअपला ब्लॉक केलंय फोनला ब्लॉक केलंय. त्याच्यामुळं मला संदीप भाऊजीपासून निरोप पोचलेला आहे का मी पोचलो करून मला हे पण नका सांगू. काय हो मम्मी बरोबर आहे का नाही? ज्यांनी आपल्या आपल्याला विचारून नाही जात जो स्वतःची मनमानी करतो त्याच्यासोबत काय बोलायचं हो?
बरोबर आहे बरोबर आहे दाजी म्हणजे दाजींचं चुकीचं आहे
दाजींचा वाला बाय बघा.
हम्म.
दाजींचं चुकीचं आहे ताईंचं बरोबर आहे जय ताई
येस
आतापर्यंत किती वेळ स्वतःची मनमानी केलेली आहे त्यांनी? हे नको करू तरी ते केलेले ते नका करू तरी केलेले ते तरी करू.
तेच ना बरोबर आहे बरोबर आहे ताई की जय हो.
सारखं वेळ स्वतःच स्वतःच.
मम्मी काय
मजाक ही भूमी आहे ना प्रत्येक वेळेस मजाक मध्ये घेते. सिरियसली विषय आहे, शप्पथ सांगते मी ब्लॉक केलेलं आहे त्यांना. या भूमीला हसा आणि त्याच्यावर ही आहे. मम्मी एकटेच सिरियस आहेत माझ्या भाषेवर.
चला आयसीयू मध्ये सिरियस आहे सिरियस आहे आपण चला
चला हिशोबाने.
मम्मी यार सांगा ना या दोघांना पण. या तुमचं लग्न होईन तेव्हा कळ आणि तुला लग्न झाले तरी कळत नाही.
शांत बस
मला जन्मात कळणार नाही अहो एवढं काय मग त्याच्यात येतील दाजी हा हा.
हम्म.
तुझ्या नवऱ्याने असं केलं तर न सांगता कशी मागच्या वेळेस न सांगता गेले होते तर रडत होती.
कधी ते मला नाही सांगून तुम्हाला सांगून गेले ना.
दाखवू का? दाखवू का? पळस. असं करून करून रडत होती.
असू द्या ना असू द्या. मग ते मला माहितीच नव्हतं कुठे गेले म्हणून.
आता कसं झालं? आता क- मग मला माहिती असून तरी काय करायचं?
हा तिला माहिती नव्हतं.
एक तास अगोदर सांगत्या.
तिला माहिती नव्हतं भूमीला लय रडत होती ती बरोबर आहे.
एक तास पण नाही.
तिला माहिती नव्हतं ग शहाणी.
तुम्हाला माहिती आहे ना कुठं गेले ते मग तुम्ही कशाला रडत्या येणार आहेत ना ते.
मग न तरी पण लवकर गेले ना नसल.
ब्लॉक केलं घरात नाही घ्यायचं का सांगा त्यांना मी काट सील करून टाकते घर आतून.
नाही घ्यायचं घर. हा ओके.
ठीक आहे ओके डन ताई की जय हो.
सील कर. हा. हे मी कधी सुधारणार नाही माहितीये का? मस्करी मस्करी मध्ये.
ताई की जय होती बारीक
<laughs> बारीक आत.
तुम्हाला पण मी सांगून
आणि तुम्ही समजू नका हो तुम्हीच तुम्हाला सांगतोय समजलं का? तुम्हाला काय वाटलं?
ओ दाजी तुम्हाला सांगतोय दाजी.
तुम्हाला असं काय वाटलं मी राहणार नाही इथं नीट म्हणजे रडत बिडत बसन.
तेच ना.
हा विसरून जा रडणार बिडणार नाही अजिबात मी.
पाणीपुरी खाल्ली पाणीपुरी. पाणीपुरी खाल्ली आज.
पाणीपुरी खाल्ली परत लय काय काय खाल्लं. बूट पण घेतले मला समजलं का मम्मी मम्मींनी?
आता हा. आता मस्त रेस रेसिपी पण खाणार आहे आता मस्त.
तुम्ही गेल्यावर. हा. तुम्ही जा तिथंच राहा येऊ नका परत कधीच.
आता चिकन पण खाणार आहे दाजी कळलं का?
ऍक्शन बघा त्याची.
कसं मम्मी? आणि हा मी खरं सांगते असं मी रडणार बिडणार नाही तुम्ही नाही आले तरी.
आता मस्त सगळं खाणार. तेच ना ताई की जय हो.
राहा तुम्ही तिकडच तिकडच राहा मजा करा मस्त एन्जॉय करा. तुम्हाला असं वाटतंय ना लग्न केलं तर अटक झालेले तुम्हाला तर असं वाटून नका घेऊ मस्त दोन
सुटका
ऐक
तीन महिने राहा.
केली.
मजा कर व्हिडिओ काढ वहिनीला इकडं बघेन तळीत.
हम्म.
काही बघणार नाही बघणार नाही आपण.
आणि जो मजेत आहे त्याला लग्न करायचंय लवकर.
तेच ना बघा ना हे तुमची मजा जरा कान फुका.
हा.
कान मंत्र द्या ह्यांना ज्यांना लवकर लग्न
यांना लवकर लग्न करायचंय.
मी करणार आहे मी पण बाहेर फिरायला जाणार आहे.
हा. बायकोला घेऊन जाणार आहेत ते.
बघा मम्मी म्हणून मम्मी म्हणत असत तुम्हाला फिरायचंय अरे तुम्हाला फिरायचंय तर तुम्ही लग्न कशाला केले असं मम्मी म्हणत असत.
बरोबर आहे मम्मींच्या डोक्यावर वज.
तेच ना.
किती वज आहे का?
मग हाईच आहे मम्मीला पोरी सांभाळायचं काय सुखाच आहे का? हाई का कमेंट्स मध्ये सांगा तुम्ही पोरी आहे नऊ तरण पोरी नऊ तरण पोरी.
नाही बरोबर आहे. बरोबर मग बरोबर नाही का ताई की जय हो.
मम्मी हिला सांगा बर का.
मग पोरी तर मग मग आमच्या भीतीने कधीच कुठं मम्मी बाहेर जात नाही.
जात नाहीत बिचाऱ्या मैत्रिणीकडे पण नाही जाऊ शकत एवढं हे झालेलं आहे आमचं.
मग आणि त्यात काय त्यात
चौदा मिनिटाची व्हिडिओ झालेले मोठे. आम्ही व्हिडिओ काढायला लागलो का अर्धा तासाची व्हिडिओ काढतो. काय हो मम्मी?
हा.
बोलायला भरपूर काय असतं. आम्ही नाही लगेच झालं कट करा कट करा.
तेच ना.
आम्ही सगळं शेअर करतो.
हा आम्ही असं जय बोला वहिनी. जय बोली मम्मी. जय बोल शरीफा बोल असं आम्ही नाही करत. आणि काल तर काय करतो व्हिडिओ काढत होते.
पण हे बरोबर बोल.
आंघोळ न करणाऱ्या मुलींची नावं हे भाऊजी. काय म्हणे?
ऋतू.
ऋतुजा.
हा.
हात करू ना.
हा.
भूमिका.
भूमी.
हा.
सुवर्णा. श्रद्धा. असं करून हातवारे करून सांगत होते.
हा.
असं ना.
आणि यांच्या अगोदर तर आम्हीच आंघोळे करतो बर का. आणि भूमीने व्हिडिओ काढलेला दाखव ग भूमे.
हा तुमच्या अगोदर. नको तो लय घाण काढलाय.
दाखव भूमे भारी दिसतेस.
आता तू बेकार बोलली मी.
लय लय भारी काढलाय. आधी आदित्य आदित्यचे बाबा बाबू
कस? बघितलं का? अशी चालू आहे आमची मजाक. तुम्हाला काय वाटलं आम्ही सॅड राहीन? अजिबात सॅड बीड राहणार नाही.
कळलं का दाजी?
समजलं का?
कळलं
आ कळलं का दाजी? कळलं का? हा हा.
हा.
आम्ही सॅड नाही आम्ही म्हणजे ताई तर बिलकुल सॅड नाहीये.
हा.
आता पाणीपुरी खाल्ली प्लास प्लेट.
हा. पाच प्लेट. आणि असं वाटत असेल तर मी पिऊला आंघोळ घातलेली आहे मस्त. मी घाबरणार नाही अजिबात माझ्या रूममध्ये हा.
धर
हा.
पिऊला मस्त आंघोळ घातलेली आहे
घ्यायचं
काही हा काही नाही तुम्ही घाबरू नका मी
माझ्यासाठी.
चल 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 घ्यायचं
घाबरवीन.
बघितलं मम्मी?
घ्यायचं
हे बघायला.
नाही नाही मी नाही
म्हणजे तिचं म्हणणं काय आहे तू गेलाय ना तर पिऊ आहे तिच्या संग बोलायला.
घ्यायचं चल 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 चल
हा.
तर म्हणून तिनं पिऊला आंघोळ घातली तू नो टेन्शन घेता राहा.
या मम्मी एका अर्थी त्यांच्याच बाजूनी आहे किती काही केलं तरी त्यामुळं काही विषय नाहीये.
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय
ती सांगू राहिली त्याला का मी पिऊला आंघोळ घातले का तुम्ही टेन्शन घेऊ नका हाय पिऊ.
म्हणजे आज जर दाजी गेले नसते तर तुम्ही पिऊला आंघोळ नसती घातली.
घातली असती ना बिचारी चिबूक काट्यामध्ये गेली होती. मी घालणार होते मग मी म्हटलं नाही का घालणार आहे मी पिऊला.
नाही तिनं घातलीच नाही पार घाण झाली कितीतरी वेळानंतर तिला आंघोळ घातली.
मम्मी एका अर्थी सांगा ना मला तुझ्या बाजूने बोलायचं नाही करून.
आधी ना नाही अगोदर तिला पूर्ण घाण होऊन दिली सरळ भाषेत बोलायचं आपल्याला वाकडं तिकडं नाही बोलायचं.
तेच ना बरोबर बोलते मम्मी मम्मी की जय हो.
आता मम्मी की जय हो.
आणि मग तिला किती वेळानंतर आंघोळ घातली माहितीये का? मी घालत असते तिला पण ती खूप त्रास देते पिऊ आंघोळ घालताना.
तेच ना.
धरीचं
हम्म.
लय नख बिख मारते उड्या मारते.
चला इसी बात पे हो Cheers.
घ्यायचं.
आणि ती इतकी त्रास देते ना खरं सांगते. अजिबात कुत्र पाळायचं नाही कोणीच घरात.
हम्म.
किंचाळणाऱ्या भुगना किंचाळण्यासारखं भुगणार.
एक वेळेस मुक कुत्र पाळा पण असं भुकणारे कुत्र नका पाळू. चोर येऊन चोरी करून घेऊन गेला तर चाला.
घ्यायचं
तसं नाही कुत्र पाळायचंच नाही खरं सांगते. आता कसं आहे आम्ही जीव लावलाय तिला बघन त्यावर बघन एक दिवस तिला छान घरात देऊन टाकायचं.
बाजार.
मम्मी म्हणते ती गद्दार आहे.
गद्दार आहे ती खरंच गद्दार आहे. म्हणजे तिचं कसं आहे माहिती?
हा.
बघा.
तिला वाटतं तिचं जेवण मी खाणार आहे. हा तुझं जेवण मी काला खाऊ मला पण
एवढं दहा तास झालं तिथे ठेवलेलं आहे आणि हे भाऊजी खाणार आहे.
एवढी हट्टी आहे ना ती आपल्याला चावायला सुद्धा घाबरत नाही.
नाही चावायला म्हणजे काय असतं माहितीये?
हा.
एक गोष्ट आता इथं पडली ना म्हणजे इथं असं हे पेर आहे आणि ती त्याच्यापाशी बसली आणि आपण हे घ्या माझं पेर मम्मी सांगा ना सांगते मी.
मी तिथे झाली हम्म.
धर
शांत बस सांग ना.
परत टाकते ना ती त्यांच्यापाशी. मग ते इथं असलं ना मग तिला म्हटलं ना असं घेऊ का म्हटलं ना न म्हणायच्या अगोदर पण ते तिथंच असतं. मम्मी सांगा बरं का हे पेर
हा का भाऊजी? मग बघा सांगते तुम्हाला.
हम्म. तर असा हा व्हिडिओ माझा छोटासा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. Bye.
Bye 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 bye.
Bye
bye.
करा परत बाय.
बाय.